अहो पायल, अहो आपण मका लावून दिली बाई, अजून पाण्याचा पत्ता नाही.
काय बाई?
कधी येतो न कधी नेईन, कधी निघती मका आपली.
अहो आई, येईन ना पाणी. पाणी नाही आलं तर टप्पे लावावं लागेल ना त्याच्यावर.
दोघी जण नुसत्या गप्पा नका मारू, त्या शेंगाबरोबर आळ्या पाहून टाका त्याच्यात.
अहो टाकते. मला काय माहित होतं असं की आळ्या पाहून या परातीमध्ये टाकणार म्हणून मी खाली टाकत होते. थांबा मी टाकते.
भाजी काय केली हो पायला?
अव भाजी काहीच नव्हतं वास तर कडीच केली.
आता घरात काही नाही करणार, काही डब्याच्या कड्या करू राहिली का आता? मग दात पडतील ना, होईल ना म्हातारा लवकरच.
अय, तुम्हाला वरण नाही आवडत तर तुम्हाला चटणी करू का हो?
हो, काही नको करू चटणी गिटणी. रात्रीच केली म्हणजे कंबर दुखू राहिली, अजून मार गेला नाही. आता बाबा मी
वरण कसं झालं व?
अवा सगळ्यांना वरणात पोळी चुरून खाल्ली असेल म्हणून झालं असेल ते वरण. को पायल, तुम्ही मम्मी मला लग्नाच्या अगोदर म्हणत होती मी तुम्हाला पाट आंदन देईन, ते दिली का पाट आंदन?
अव माई मम्मीने जबानी पक्की आहे. तुम्हाला सांगितलं होतं ना माई मम्मीने पाट आंदन दिल म्हणून, एक सोडून दोन दोन पाट आंदन दिले आणि त्या पाटावरती चौरंग फ्री दिला.
को पायल, सकाळी मी तुला सांगितलं होतं ना सार्थकाकडून पाठांतर करून घे, घेतलं का पाठांतर करून?
घेतलं व पाट अंतर करून. हे इथं पाट ठेवला होता तो तिकडे ठेवला, मी केला अंतर.
अय पायल, इथं पाट खाजो.
बर खाजवते, थांबा एक मिनिट. बस का व का अजून खाजू?
हो मग पाट खाजवलीच नाही तो, आणि कशी म्हणून राहिली की बस झालं म्हणून. खाजव ना मग पाट लवकर. अहो तो पाट कुठं खाजू राहिली?
आई व मी उद्यापासून अजिबात शेतात जाणार नाही बर का.
काय हो बाई?
मी शेतात काम नाही करणार उद्यापासून. तुम्ही तिकडे रोजदार नाही लावा नाही तर नका लावू. एवढ्या वावरात काम करू करू का मरू का मी?
का बापाला लय मोठे वावर लागत होते ना, करणार मग आता काम.
काही तुम्ही माझ्या बापास नाव नाही घ्यायचं बर का.
अव बापानं नाही दिले वावर पाहून, पण तुपल्या मायनं तर दिले वावर पाहून. आता बाईच काम करत.
गवा काय झालं हो गाडीला? काहून गाडी बंद पडली?
अहो पेट्रोल संपलं त्यातलं, आता माझ्याशी पेट्रोल टाकायला पैसे बेन नाही, काय करू मी आता? ते अजिबात पुढे धकू शकत नाही आता.
अहो मग एवढं कशाला टेन्शन घेता? पुढे धकू शकत नाही गाडी तर मागं तर धकू शकते ना. चला मागं घ्या गाडी.
अय, नवरा बायको ना हे मित्र असतात. आपण दोघांना ना कधीच भांडणं नाही करायचे आणि पैशाचे काम ना एकमेकांना पडत असतं. कधी मी तुम्हाला मागत जाईन आणि कधी मध्ये तुम्ही मला देत जावं.